नमस्कार मित्रांनो, Tamilnadu मध्ये आपण चेन्नई येथे एक मंदिरात जाणार आहोत आता, जिथं आम्ही आलेलो आहोत. तिथे जिथे राहतो तिथून एक जवळच एक मंदिर आहे. आता कोणतं मंदिर आहे माहीत नाही, पण जाऊन बघूया तिथे कोणतं मंदिर आहे. तर संपूर्ण ही व्हिडिओ आपली कंटिन्यू करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला बघा, हे मंदिर आहे, या मंदिरात आपण जाणार आहोत. सध्या आपल्याला माहीत नाही कोणत्या देवाचं मंदिर आहे. तिथं जाऊन संपूर्ण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, तुम्ही कंटिन्यू करा. हत्ती पण आहे तो बघा, तुम्ही पाहू शकता. प्रियाल, विजय आणि एक तो युपीचा भैया असं आम्ही चाललेलो आहोत. हत्ती ओरिजिनल तुम्ही इथं हत्ती पाहू शकता बघा, दाखवतो. आपण मेन डोरने आतमध्ये आलेलो आहोत. तो का हत्ती ओरिजिनल, तो हत्तीला मारत आहे. हत्तीची पार्किंग तिथं ठेवलेली आहे वाटतं. हे मंदिर आहे मोठं आणि हे थोडं बारकं मंदिर आहे. जवळ जाऊ नको प्रियाल. खूप मोठं मंदिर आहे. फायनली आपण आलेलो आहोत. कोणतं मंदिर आपल्याला माहित नाही. तिथं तो हत्ती आहे आणि हे संपूर्ण मंदिराचा परिसर आहे. आणि यांचे तो एक Tamilnadu मध्ये चेन्नईमध्ये या मंदिरांची बाहेरून तुम्ही एक डिझाईन बघू शकता. सर्व मंदिरांना अशीच सिमिलर अशी डिझाईन असते. आणि इथे एक फोटो आहे, इथे एक काहीतरी बाबांचा त्या फोटो आहे कुठल्या तरी, आवाज येत आहे, पाहू शकता तुम्ही. काय Tamilnadu मध्ये सगळं लिहिलेलं आहे, आपल्याला लँग्वेज समजत नाही, पण ठीक आहे तुम्हाला दाखवतो. तो खूप मोठं मंदिर आहे. हा परिसर आहे. हा प्रियाल प्रियाल आतमध्ये चाललोय चाललाय. मी पाय पडून येतो आता. फोटो विटो काढणं चालू असतं इथे सगळं यांचं पाहू शकता तुम्ही. खूप भारी असं मंदिर आहे. हे त्या मंदिरात तिथं वाजवतात मला वाटते. चला आम्ही मंदिर हे इकडं मंदिर नाही, मंदिराचा मेन गाभारा तिकडे आहे, म्हणून आम्ही तिकडे आलो. हत्तीला हे साईडला बाबा मंदिर आहे. नाव नाही माहिती, पण विष्णू विष्णूचे फोटो आहेत, बरेच देवांचे फोटो तिथं. हे पूर्ण मंदिर आहे.
खूप प्राचीन मंदिर असं वाटत आहे आपल्याला हे. इथं बुक स्टोअर आहे, फोटो काढतात इथं. वाटलं नव्हतं कधी कधी चेन्नईला एवढं लवकर याला याचा संयोग येईल, पण चेन्नईला येण्याचा संयोग आला. Tamilnadu ही सगळी तमिळ भाषेत लिहिलेली आहे, खूप भारी आहे. आणि हत्तीचं इथं मला वाटतं चांगलं देवस्थान आहे, हत्तीचं काहीतरी संयोग आहे असं वाटतो. हो का, हत्तीचे सर्व दूर तुम्हाला हत्तीचे पुतळेतले बनवलेले आहे तिथं. मंदिर खूप प्राचीन आहे, पाहू शकता तुम्ही. अतिप्राचीन असे देवांचे पुतळे आहेत इथे, तुम्ही पाहू शकता. खूप प्राचीन असं मंदिर आहे, सर्वदूरे बारीक बारीक आणि खूप जुन्या पद्धतीचं स्ट्रक्चर असं वाटतं. हे दुसरं इथे एक मंदिर आहे. आतून आपण त्या मंदिर या मंदिरात आपण फोटो अलाउड नाहीत, तर तुम्ही बाहेरूनच तुम्ही पाहू शकता. आणि तो हत्ती तिथं आहे. आज आपण रामानुपुरम टेम्पलला आलेलो चेन्नईमध्ये. तर हे टेम्पल खूप प्रशस्त आणि खूप पुराणं असं टेम्पल आहे. खूप आम्हाला तर खूप मजा वाटली. आतमध्ये कसं फोटो अलाउड नसतात, आपल्याकडे तमिळ लँग्वेज समजत नाही, तरी पण आम्ही काही माणसं बोलली की आतमध्ये अलाउड नाही, तर बाहेर आपण तुम्हाला जेवढं दाखवलं या व्हिडिओत ते संपूर्ण तुम्ही व्हिडिओ बघा. खूप प्राचीन असं आणि बघण्यासारखं मंदिर आहे. तुम्हाला इथे यावंसं वाटलं तर मी लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर तुम्ही इथे येऊ शकता. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करायचं आहे तुम्हाला. अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईन मी तुमच्यासाठी. फोटोग्राफी चालू आहे आमच्या मित्रांची. मंदिर आता शेवटचा टप्पा, आम्ही आता जाणार आहोत, त्यासाठी पहिले फोटो काढतो. पेरवीचा फोटो चालू आहे आणि प्रियाला फोटो काढते बसून. या मंदिरात एक जायचं बाकी आहे, पण जाऊ. विष्णूची मूर्ती पाहू शकता तुम्ही. तुम्हाला ही आपली व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. तर आपल्या चॅनल सबस्क्राईब पण जरूर करा. Thank you, धन्यवाद.